जिवलगा भाग 18. मागील भागामध्ये आपण पाहिलं की मुक्ताचा वाढदिवस असतो, पण सागर तिला विश करत नाही, कारण तिचा वाढदिवस त्याच्या अजिबात लक्षात नव्हता. त्यामुळे मुक्ता खूप चिडलेली असते. आता पुढं बघूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mukta, happy birthday to you. Mukta cake cut करत असते आणि सागर तिच्यासमोर बर्थडे सॉन्ग म्हणत असतो. अरे हे कसं झालं आणि हे दोघं एकत्र कसे? सागरच्या तर लक्षातच नव्हतं ना मग हे सगळं कधी कसं. सागर गाणी ऐकून ऐकून कंटाळून शेवटी निवांत इकडे तिकडं बघत बसलेला असतो. तेवढ्यातच मागच्या सीटवरून कुणीतरी मोठ्या मोठ्याने बर्थडे सॉन्ग म्हणत असतं. म्हणून मग तो मागे वळून बघतो तर 4-5 मुलं कुणाचा तरी वाढदिवस साजरा करत होती. त्याला हे सगळं बघून खूप छान वाटलं आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आणि त्याचवेळी त्याला क्लिक झालं की आज तर आपल्या मुक्ताचा पण वाढदिवस आहे. आणि मग काय, त्याने बस लगेच तिथेच थांबवली आणि बॅग घेऊन लगेच बसमधून उतरला. त्याला स्वतःचाच खूप राग येत होता आणि त्यात मुक्ताचा रागाने लालबुंद झालेला चेहराही डोळ्यांसमोर येत होता. तो तिचा चेहरा आठवून तर अंगातलं सारं त्राणच निघूनच गेलं सारखं वाटत होतं. पण आता असं बसून चालणार नव्हतं. तसा तो लगेच सांगलीची मिळेल ती गाडी पकडतो आणि काही वेळातच तो सांगलीला पोचतो. तसंही तो काही जास्त लांब गेलेला नसतो, त्यामुळे तो लगेच सांगलीला पोचतो. सो फायनली सागर सांगलीला पोचतो आणि लगेच मुक्ताला कॉल करतो. पण मुक्ताला तर राग आलेला असतो, मग ती लगेच कसा उचलणार ना फोन? राग आल्यावर तर दाखवायचा तर पाहिजेच ना. म्हणून मग ती त्याचा कॉल उचलत नाही. ती तशीच वाजणाऱ्या मोबाईलकडे बघत बसलेली असते. खरं तर उचलावा असं वाटतं तर असतं, पण मुक्ता आहे म्हटल्यावर मग राग तर दाखवायचाच ना. शेवटी 2-3 वेळा कॉलची फुल रिंग होऊन कॉल कट होतो आणि मग परत यायचा बंद होतो. मग मात्र मुक्तासारखी मोबाईलकडे बघू लागते, पण कॉल काही येतच नसतो. अरे कर ना कॉल, ते तर मला राग आला होता म्हणून मी कॉल नव्हते उचलत, पण आता राग गेलाय माझा, प्लीज कर ना सागर कॉल प्लीज, मुक्ता एवढूसं तोंड करून म्हणाली. आणि इकडे सागरला खूप तहान लागली होती, म्हणून मग तो तिकडं इकडं पाणी शोधत असतो आणि मग फायनली एका दुकानात दिसतं आणि तो तिथे जाऊन पाण्याची बॉटली विकत घेऊन गटागटा पाणी पितो. तेव्हा कुठे त्याला थोडं बरं वाटतं आणि मग पुन्हा तो मोबाईल खिशातून बाहेर काढून मुक्ताला फोन करू लागतो आणि यावेळेला मात्र दुसऱ्या रिंगमध्येच कॉल उचललेला जातो. सागर, हॅलो मुक्ता. मुक्ता बोलली, बोल ना. मुक्ता थोडासा ॲटिट्यूड दाखवत बोलत असते. सागर बोलला, कुठे आहे तू? मुक्ता बोलली, पृथ्वीवर. सागर बोलला, ही ही नीट सांग ना. मुक्ता बोलली, घरी आहे. सागर बोलला, बरं ये लवकर, मी येथे आमराईत तुझी वाट बघत आहे.
मुक्ता बोलली, काय तू काय बोललास आता? म्हणजे मी जे ऐकलं तेच बोललास ना, की मला असं काही ऐकू आलं? सागर बोलला, तू जे ऐकलं तेच मी म्हणालो. बरं उशीर नको करू, ये लवकर. मुक्ता बोलली, थांब मी आलेच 5 मिनिटात. सागर बोलला, ओय जपून ये, एवढी काही घाई नाही. बरं चल बाय, वाट बघतोय मी. असे म्हणून सागर कॉल कट करतो. यार सो हॅप्पी, कसलं भारी वाटतंय आज. मुक्ता खुश होऊन म्हणाली, अरे पण मी ड्रेस कोणता घालू? हा नाही नाही नको, तो घालतो, त्याचा रंग आहे छान, पण सागरला आवडेल का? जाऊ दे, मला आवडला ना मग झालं तर, मी हाच घालते. असे म्हणत तिला आवडला तो फिक्कट गुलाबी रंगाचा घेरदार ड्रेस तिने उचलला आणि लगेच तयार पण झाली. आज तशी ती साधीच तयार झालेली होती, पण आज नेहमीपेक्षा थोडी वेगळीच दिसत होती. खरं तर आज पहिल्यांदा ती मुलीसारखी दिसत होती. म्हणजे नेहमीप्रमाणे ती एकदम मुलीसारखीच वागायची, पण आज चक्क ती मुलीप्रमाणे तयार होऊन झालेली होती आणि लाजतसुद्धा होती. तशी मुक्ता अजिबात लाजरी बुजरी वगैरे नाही आहे, पण आज ती तिचं रूप ती सुद्धा पहिल्यांदाच बघत होती आणि तिला स्वतःचंच आश्चर्य वाटत होतं. पण जे होतं ते खूप छान वाटत होतं. अर्थात ती सगळी सागरच्या प्रेमाची लाली होती जी तिच्या गालांवर पसरलेली होती. आणि हो, तिने आठवणीने तिच्या गळ्यात काहीही घातलेलं नव्हतं, कारण तिला सागरच्या हातून तिची ती सोन्याची साखळी घालायची होती ना म्हणून. आणि हातात तिने घातलेलं दिलेलं ब्रेसलेट पण घातलेलं होतं. साधीशीच पण आज ती खूप म्हणजे खूपच सुंदर दिसत होती. आरशात वगैरे व्यवस्थित बघून झाल्यावर ती आपली पर्स घेते आणि जायला निघते, तर मध्येच आई येऊन तिला मागून टोकते, काय गं मुक्ता, कुठं चाललीस? आई बोलली, काही नाही गं आई, इथेच जरा पाय मोकळे करून येते. मुक्ता बोलली, एवढी तयार होऊन तू पाय मोकळे करायला चाललीस की काय? आई बोलली, हो म्हणजे ते माझ्या मैत्रिणीकडं, माझ्या मैत्रिणीला भेटायला चालले मी. मुक्ता अडखळत म्हणाली, कोण तुझी मैत्रीण? आणि एक मिनिट, मगाशी मला काय म्हटली होतीस? कुणाचा फोन आला किंवा कुणी स्वतः जरी आलं तरीही मी घरात नाही म्हणून सांग, कारण माझा मूड अजिबात नाही आहे. हो ना, असंच म्हणाली होतीस ना तू? आई बोलली, मी नाही म्हणाले असं काही, कदाचित तू चुकीचं ऐकलं असेल. हां बरोबर, तू चुकीचं ऐकलं असेल आणि आता उगाच मलाच बोलतेस. मुक्ता मुद्दाम तोंड बारीक करत म्हणाली, मी चुकीचं ऐकलं का? बरं जा तू, मी आल्यावर सांगते तुला. आई बोलली, असं काय करते आई, सॉरी ना, मीच म्हणाले होते हे सगळं, पण प्लीज मला आता जाऊ दे, बाकी आपण आल्यावर बोलू. हवं तर तू ओरड मला, पण नंतर, आता नाही. सो बाय, निघते मी. असे म्हणत आईच्या उत्तरांची वाट न बघता मुक्ता निघून पण गेली. काय काय करत असते ही मुलगी कुणास ठाऊक, पण जाऊ दे, ती खुश तर मी खुश. असे म्हणत आई किचनमध्ये निघून गेली. मुक्ता आमराईतमध्ये पोचले, पण सागर कुठं दिसत नव्हता. ती इकडं तिकडं जरा वेळ बघते, पण तो तरी कुठे नसतो. शेवटी ती त्याला कॉल करते तर तो कॉल पण उचलत नसतो. शेवटी वैतागून त्याने जो बाकडा सांगितलेला असतो तिथे ती एकटीच जाऊन बसते.
बाकी तो बाकडा मोकळाच असतो आणि आसपास पण कुणी जास्त नसतं, त्यामुळे तिला खूपच कसं तरी वाटत असतं. तेवढ्यातच तिला मागून कुणीतरी येऊन असं वाटू लागलं, त्यामुळे ती घाबरून जाते. काय करावं तिला काही कळत नसतं आणि त्याच वेळी कुणीतरी तिच्या एकदम जवळ पोचतं आणि ती गच्च डोळे मिटून घेते आणि तेव्हाच तिच्या अंगावर काहीतरी पडतं. ती डोळे उघडून बघते तर त्या गुलाबाच्या पाकळ्या असतात आणि तो सागर असतो. सरप्राईज, सागर बोलला. सागर तू ना, तू किती घाबरवलंस मला. तुला माहीत आहे मी किती घाबरले होते. अशी जीवघेणी मस्करी कुणी करतं का? मुक्ता बोलली. अगं बास मुक्ता, किती तो राग, पण रागात पण काय भारी दिसतेस ग तू. सागर बोलला. असू दे, मला माहीत आहे तू मला मस्का मारतोस ना. मुक्ता बोलली. असं काही नाही मुक्ता, खरंच आज तू खूप सुंदर दिसते, तुला आज बघतच राहू वाटतं. सागरने असे म्हणताच मुक्ता लाजून आपली मान खाली दुसरीकडे वळवून उभी राहते. बरं चल गप्पा मारू नंतर, आधी केक कट कर, नाहीतर आता वितळायचा लगेच तो. सागर म्हणाला. अशा तऱ्हेने मुक्ता आणि सागर एकत्र केक कट करत असतात आणि सागर मस्त तिच्यासाठी बर्थडे सॉन्ग म्हणत असतो. केक कट करून झाल्यावर सागर मुक्ताला केक भरवत असतो, तर मुक्ता मुद्दाम त्यांची बोटं चावतो. हा मुक्ता दुखतंय ना? काय गं मुक्ता, मी तुला एवढं प्रेमाने भरवतो आणि तू माझंच बोट चावतेस. सागर बोलला. मग तर काय करू, शिक्षा तर तुला मिळायलाच पाहिजे ना. तुला माहीत आहे मी रात्री 12 वाजतापासून तुझा कॉल मेसेजची वाट बघत होते आणि तू एक मेसेज किंवा एक कॉलसुद्धा नाही केलास. मुक्ता हाताची घडी घालत म्हणाली. ते तर मी तुला सरप्राईज देणार होतो ना, म्हणून मग काही केला नाही कॉल वगैरे. तू खरं बोलतेस ना? तू माझा वाढदिवस विसरला तर नव्हतास ना? मुक्ता बोलली. अगं नाही मुक्ता, असं काहीही नाही. तसंही तुझा वाढदिवस विसरण्याची माझी हिंमत तरी आहे का? असे म्हणत सागरने एका हाताने मुक्ताला जवळ घेतलं. खरं सांगू सागर, मला तू आलास म्हणून खूप छान वाटतंय. मुक्ता हात पसरून म्हणाली. मला पण तुला भेटून खूप आनंद झाला. आणि बाकी कसं वाटलं माझं सरप्राईज? सागर म्हणाला. खूपच मस्त, मला खूप आवडलं. मुक्ता बोलली. ए थांब थांब, तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. सागर खिशात काहीतरी शोधत म्हणाला. दाखव ना लवकर. I love you surprise. Mukta बोलली. सागरने खिशातून काहीतरी काढलं आणि गुडघ्यावर बसला. हात पुढं कर ना मुक्ता, सागर बोलला. मुक्ता लगेच आपला हात पुढं करते आणि मग सागर तिच्या हातात मस्त पांढऱ्या खड्यांची नाजूकशी अंगठी घालतो. वाव सागर, ही अंगठी तर खूपच छान आहे, मला खूप आवडली. Thank you so much. तुझ्यामुळे माझा दिवस आज स्पेशल झाला. किती ते सरप्राईज, माझा आजचा दिवस सरप्राईजने भरून टाकलेला तू. खरं सांगू सागर, माझा वाढदिवस इतका स्पेशल कुणीच केला नव्हता आजपर्यंत, पण तू. बोलता बोलता मुक्ताचे डोळे भरून आले. अरे एवढा आनंद झालाय तर आता डोळ्यात पाणी का आणतेस? सागर मुक्ताचे डोळे पुसत म्हणाला.
अरे हे तर आनंदाश्रू आहेत. आणि खरंच सागर, तू माझ्या आयुष्यात किती स्पेशल आहे हे मी तुला शब्दात नाही सांगू शकत. कारण एखाद्या व्यक्तींमध्ये दोष आहे म्हणून साथ सोडणारे तर खूप जण असतात, पण तेच एखाद्याला समजावून प्रसंगी कान पकडून सरळ मार्गावर आणणारे खूप कमी लोक असतात. आणि तू असंच माझे कान पकडून मला सरळ मार्गावर आणलंस, त्यामुळे तू खूप स्पेशल आहेस माझ्यासाठी आणि कायम राहशील. मुक्ता बोलली. तू उगाच मला हरभऱ्याच्या झाडावर चढवतेस मुक्ता, एवढं काही नाही. सागर बोलला. अरे मी खरंच सांगते सागर, अरे तुला माहीत नाही, आधी माझं आणि माझ्या बाबांचं अजिबात पटायचं नाही, पण आता आता माझं आणि त्यांचं खूप छान जमतंय. नाहीतर सारखे शिक्षणावरून अभ्यासावरून आमच्यात वाद व्हायचे, पण आता आता सगळं विचित्रच बदललंय आणि हे सगळं फक्त आणि फक्त तुझ्यामुळं. आणि बोलता बोलता परत मुक्ताचे डोळे पाण्याने भरले. बघ तू परत इमोशनल झाली. काय हे मुक्ता, मला नाही आवडलं अशी मुक्ता. मला तर तीच भांडखोर बडबडी ॲटिट्यूडवाली पण तितकीच गोड माझी मुक्ता आवडते. सागर मुक्ताचे गाल ओढत म्हणाला. तशी मुक्ता लाजून लगेच सागरच्या मिठीत शिरली. मुक्ता बोलली. सागर बोलला, हम्म. मुक्ता बोलली, ऐक ना, तुझ्यासाठी एक अजून सरप्राईज आहे. सागर बोलला, काय अजून एक सरप्राईज? तू तर आज मला वेडच लावणार आहेस. मुक्ता बोलली, वेड तर तू मला लावलंय. मुक्ता बोलली, बरं तर हे सगळं करतोय. सागर बोलला, तू पण ना. मुक्ता बोलली, एक मिनिट मुक्ता. सागर बोलला. स्वतःपासून थोडंसं दूर करत म्हणाला, काय झालं सागर? मुक्ता बोलली, अगं एक मिनिट मुक्ता. असे म्हणत सागर खिशातून तिची ती सोन्याची साखळी काढतो आणि मुक्ताच्या गळ्यात घालतो. वाव, माझी साखळी तू आठवणीने आणलीस आणि तुला माहीत आहे मी तुझ्याच हाताने घालणार असं ठरवून टाकलं होतं. Thank you so much. I love you. Mukta बोलली. I love you too Mukta. Sagar बोलला. हे होतं तर तुझं अजून एक सरप्राईज. मुक्ता बोलली, नाही मुक्ता, यात कसलं सरप्राईज? ही तर तुझीच अमानत आहे जी मी जपून ठेवली होती आणि आज तुला परत दिली. सागर बोलला, पण तरीही thank you so much. ए थांब थांब, हे सरप्राईज नाही आहे तर मग अजून कुठलं सरप्राईज आहे? मुक्ता बोलली, ते तुला कळेल लवकरच, चल तू माझ्याबरोबर. असे म्हणत सागर मुक्ताचा हात पकडतो आणि ते दोघे कुठेतरी जाण्यासाठी निघतात. वाव सागर, किती दिवसांपासून मला इथे यायचं होतं, आज तुझ्यामुळे माझी ही पण विश पूर्ण झाली. तू तर माझ्यासाठी तो दिव्यातून बाहेर आलेला जिनस आहे. मुक्ता खुश होऊन म्हणाली. अगं बास बास मुक्ता, किती हे कौतुक. सागर बोलला, मग तू एवढं सगळं माझ्यासाठी केलंय म्हटल्यावर कौतुक तर केलंच पाहिजे ना. मुक्ता बोलली, बरं चल बास आता हा कौतुक सोहळा, तुला इथं येऊन कसं वाटतंय ते सांग. सागर बोलला, खूपच मस्त. तुला माहीत आहे कितीतरी दिवसांपासून मला इकडं नरसोबाच्या वाडीला म्हणजेच नरसिंहवाडीला यायचं होतं, पण आज तुझ्यामुळे ते शक्य झालं. मुक्ता बोलली, मला पण हे ठिकाण खूप आवडतं. मी आलो होतो एकदा मित्रांबरोबर. सागर बोलला, काय तू आला होतास? मग मला का नाही भेटलास? मुक्ता बोलली, अगं मुक्ता, तेव्हा आपली ओळख तरी होती का? खूप दिवसांपासून आलो होतो मी. सागर बोलला, हो ना, मला तर लक्षातच नाही येत. असं वाटतं जसं की आपण एकमेकांना खूप वर्षांपासून ओळखतोय. मुक्ता बोलली, हो ना, बरं चल तिकडं नदीच्या पायऱ्यांवर बसून बोलू, छान वाटतं तिकडं. सागर बोलला, किती थंडगार वारा आहे ना, मुक्ताला झोंबणारा अगदी. मुक्ता बोलली, हो ना, म्हणून मला हे ठिकाण खूप आवडतं. इथली पंचगंगा, कृष्णेची संगम असणारी नदी, मंदिरातील घटनेचा नाद, निसर्गरम्य परिसर, स्वच्छ हवा, पक्ष्यांचा किलबिलाट, असा हा अंगाला झोंबणारा थंडगार वारा अगदी काही मनाला मोहून टाकत होतं. सागर बोलला, हो ना, आपण पुन्हा एकदा नक्की यायचं हां इथे. मुक्ता बोलली, हो नक्की येऊ. सागर बोलला, थोडा वेळ असाच जातो, कुणी काही बोलत नाही. चल आपण आधी मंदिरात जाऊन येऊया का? इथलं दत्त मंदिर खूप छान आहे. सागर बोलला, हो चल, पण परत येथे येऊन बसायचं. मुक्ता बोलली, हो ग, चल ना आता. सागर बोलला. दोघेही एकमेकांचा हात पकडून आत मंदिरात गेले. दर्शन वगैरे घेतलं आणि एकमेकांना खुश ठेवण्यासाठी प्रार्थना करून ते परत नदीकाठी आले. सागर इकडे तिकडे बघत तिथलं निसर्ग सौंदर्य न्याहाळत होता आणि मुक्ता त्याच्याकडे एक टक लावून बघत असते आणि गालातल्या गालात हसत असते. काय झालं मुक्ता, काही लागलंय का माझ्या चेहऱ्यावर? सागर बोलला, नाही, असं काही नाही. मुक्ता बोलली, मग माझ्याकडे अशी टक लावून काय बघतेस? सागर म्हणाला, मी कुठं, मी नाही बघितलं काही, मी तर ते निसर्ग. मुक्ता म्हणाली, खरं बोलतेस ना? मुक्ताच्या खांद्यावर हात टाकत सागर म्हणाला, हो म्हणजे नाही, म्हणजे मी ते. मुक्ता बोलली, अगं एवढी काय घाबरतेस मुक्ता, सरळ सरळ बोल ना, तुला काय वाटतं ते. सागर बोलला, ॲक्च्युली ते आज तू खूपच छान दिसतोय, म्हणजे आज एकदम वेगळाच दिसतोय आणि आज तू मला फक्त माझा वाटतोय सागर, म्हणून मग अशी मी तुझ्याकडे बघत होते. मुक्ता बोलली, बरं पण माझ्यापेक्षाही आपली बर्थडे गर्ल जास्त छान दिसते. सागर बोलला, असं काही नाही आहे. मुक्ता बोलली, हो का बरं. सागर बोलला. थोडा वेळ असे शांतते एकमेकांच्या मिठीत बसून राहतात. काही दिवसांपूर्वी आपण किती भांडायचो ना सागर, आणि आज बघ ना. मुक्ता बोलली, हो ना, आधीच्या गोष्टी आठवल्या की नकळत चेहऱ्यावर हसू उमटतं. सागर बोलला, आणि मला तर अजिबात वाटत नव्हतं आपण असे कधी एकत्र येऊ, एकमेकांच्या प्रेमात वगैरे पडू. मुक्ता बोलली, मलाही आश्चर्यच वाटतं, पण आता आपण एकत्र आहोत आणि असेच कायम राहू. सागर बोलला, हो. मुक्ता बोलली, बरं चल आता निघूया का? सागर बोलला, नको ना सागर, बसूया ना इथे. मुक्ता बोलली, नाही मुक्ता, आता निघावं लागेल आपल्याला. सागर बोलला, पण सागर मला नाही जायचं, मला इथेच बसायचं तुझ्यासोबत. मुक्ता बोलली, असे काय करतेस मुक्ता, जावं तर लागेलच ना, आणि मलाही पुण्याला जायचं, नाहीतर खूप उशीर होईल. सागर बोलला, पण सागर. मुक्ता बोलली, पुन्हा भेटू ना आपण मुक्ता, आणि अजून काही दिवसांनी तर तू माझी हक्काची बायको असेल.
मग असं सोडून तुला कधीच कुठं जावं लागणार नाही. सागर बोलला, हो सगळं बरोबर आहे तुझं, पण असं तुला सोडून नाही रे जावंसं वाटत. मुक्ता बोलली, मलाही खूप वाईट वाटतं मुक्ता, पण शेवटी आता नाही तर नंतर जावं तर लागणारच आहे ना. सागर बोलला, हो पण तू खूप वाईट आहेस. Hate you. Mukta बोलली, but I love you. उठ चल आता. सागर बोलला. मुक्ता उठते आणि पटकन सागरला मिठी मारते. ए वेडाबाई, अशी काय करतेस, आणि मी येईल ना लवकर तुला भेटायला. सागर बोलला, हम्म. मुक्ता बोलली, बरं चल आपण इथली स्पेशल आंबा बर्फी घेऊ. सागर बोलला. यावर मुक्ता काहीच रिॲक्ट नाही करत. दोघेही तिथल्या एका दुकानात जातात आणि आंबा बर्फी घेतात. हे घे मुक्ता, आ कर. सागर बोलला. नाही नको मला. मुक्ता बोलली, बरं ठीक आहे, मी सगळी खातो. असे म्हणत सागर स्वतःच्या तोंडात बर्फी घालणार असतो तर ती लगेच त्याचा हात पकडून स्वतःच्या तोंडात बर्फी घालते आणि पुन्हा एकदा त्यांचं बोट जोरात चावते. अय मुक्ता, हे काय होतंय? सागर बोलला. माझी बर्फी खाण्याची शिक्षा. मुक्ता बोलली, बरं बाई, आणि हे घे, सगळ्या आधी तुलाच बर्फी भरवते. सागर बोलला, thank you, पण या बर्फी मी कुणाला नाही देणार. मुक्ता तूच खा, पण मला एक तरी दे. सागर बोलला. हे घे. असं म्हणून मुक्ता सागरला त्यातली एक बर्फी भरवते. चल आता तरी निघूया. सागर बोलला. I miss you so much Sagar. असे म्हणत मुक्ता परत एकदा सागरला मिठी मारते. I miss you too चिऊ. Happy birthday dear. Sagar बोलला. काही क्षणानंतर दोघेही एकमेकांपासून दूर जातात आणि बाय म्हणून दोघेही वेगवेगळ्या दिशेने आपापले डोळे पुसत निघून जातात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.